मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील सुंदर असा एक प्लॉट पाहण्यासाठी. आजचा आपला प्लॉट हा साडेतीन एकरचा असून यामध्ये तुम्हाला आंबा काजूची सुंदर अशी बाग या ठिकाणी मिळणार आहे. भरवाडी वस्तीमध्ये असणारा डांबरी रस्ता टच आणि मोठा फ्रंटेज असणारा आजचा आपला प्लॉट तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर मित्रांनो, या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक सुंदर अशी आंबा काजूची बाग, तीही भरवाडी वस्तीमध्ये आणि मुख्य डांबरी रस्ता टच, एस टीचा रोड टच या ठिकाणी तुम्हाला ही आंबाबाग मिळणार आहे. सदरची आजची आपली ही आंबाबाग पूर्ण साडेतीन एकरची असून या ठिकाणी तुम्हाला मोठमोठाली हापूसची कलमे आजच्या आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. साधारणतः तुम्हाला शंभर हापूस आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तसेच साधारण पन्नास ते साठ काजूची झाडं या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तसे मित्रांनो, लाईट कनेक्शनही आपल्या प्लॉटपासून जवळपास या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला तीस ते चाळीस फुटावर पाणी लागेल असा सुंदरसा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. वाडी वस्ती जवळ आहे, तसेच मित्रांनो मार्केटही जवळ आहे. बाजारपेठ आजच्या आपल्या प्लॉटपासून जवळ असल्यामुळे तुम्हाला वैद्यकीय सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, या सर्व गोष्टी जवळपास मिळणार आहेत. तुम्हाला कोकणात सुंदर असं कोकणी घर किंवा farmhouse बनवण्यासाठी अशी साधारणतः तीन चार एकरची जमीन पाहिजे असेल तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही उपयोग करू शकता. वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी सहजरित्या बाराही महिने राहू शकता. कुठल्याही प्रकारची कोणतीही तुम्हाला अडचण भासणार नाही. तसेच आर्थिक जीवनाला लागणाऱ्या गरजेच्या वस्तू ह्या तुम्हाला काही किलोमीटरच्या अंतरावरती म्हणजेच हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी मिळणार आहेत. तर नक्कीच ह्या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला मोठमोठी हापूसची कलमे तसेच काजूची या ठिकाणी कलमे पाहायला मिळतील. काजू साधारण तुम्हाला या ठिकाणी मिक्स मिळेल. वेंगुर्ला आणि गावठी काजू म्हणजेच देशी काजू असा मिक्स काजू या ठिकाणी प्लॉटमध्ये मिळणार आहे. तसेच रत्नागिरी हापूसची मोठमोठी तुम्हाला कलमे या ठिकाणी पाहायला मिळतील. सध्याच्या आपल्या कलमांना या ठिकाणी मोहर सुटलेला असून त्यांना या ठिकाणी फलधारणा चांगल्या प्रकारची झालेली आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट हा संगमेश्वर तालुक्यात असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला येण्या जाण्यासाठी संगमेश्वर रेल्वे स्टेशनचाही वापर तुम्ही करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या शेतजमिनीचा विचार केला तर कागदोपत्री टायटल क्लिअर तसेच रिसेल प्लॉट आहे, सिंगल ओनर प्लॉट आहे, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन तुम्हाला मिळणार आहे. वर्ग एकची जमीन आहे, त्यामुळे तुम्ही सहजरित्या तुमच्या नावावर करू शकता. एस टीचा रोड टच असणारी ही जमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
सुंदर असा प्लॉट आहे, सुंदर लोकेशनला प्लॉट आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला farmhouse साठी किंवा तुम्हाला एक डेव्हलप बाग पाहिजे असेल तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही वापर चांगल्या प्रकारे करू शकता. तुम्ही पाहिला तर छोटे छोटे आंबेही आजच्या आपल्या प्लॉटला तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटची किंमत मालकाने या ठिकाणी टोटल प्लॉटची किंमत पन्नास लाख रुपये सांगितली आहे. तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. साडेतीन एकर प्लॉट तुम्हाला फक्त पन्नास लाखात या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, आजचा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही या प्लॉटला भेट देऊ शकता. तसेच konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांना याच्या सुंदर प्रॉपर्टी आमच्याकडून खरेदी करता येतात. तसेच पुन्हा भेटू अशी सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.